हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर रोजची देवपूजा झालेली आहे, सूर्यनारायणची पूजा मांडायची आहे, पण त्या अगोदर मी इकडे करत आहे नाश्त्याची तयारी. वरण भात बनलेला आहे, पण दीपक दिनेशला सुशेला खायचा होता. सुशेला हे आमच्या घरामध्ये सगळ्यांचा फेवरेट आहे, तर म्हटलं अगोदर यांची फरमाईश पूर्ण करूया, मग नंतर मी पूजा मांडणी करणार आहे. कारण आज सकाळपासूनच सगळ्या कामाला लेट लेट होत आहे, कारण उठायला लेट, प्रत्येक कामाला लेट, असो कधी कधी असं होत असतं. आणि सूर्यनारायणची पूजा करायला थोडासा लेट मला झालेला आहे. तसं तर आता नऊ साडेनऊ वाजलेलेच आहेत, पण इकडे दीपकही हेल्प करत आहे, तर पटकन नाश्ता अगोदर बनवून देते. आणि यांनाही फोन लावलेला होता, हे आले तर इतक्यात खूपच चांगलं आहे, म्हणजे सगळ्यांचंच आवरेल नाश्त्याचं काम. मग नंतर मी पूजेला निवांत सुरुवात करणार आहे. तर इकडं मुरमुरे मी अर्धा किलोचं पाकीट जे आहे ना ते पूर्णपणे भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे पाण्यात टाकलं, छान मी पिळून पिळून पाणी काढलेलं आहे. तोपर्यंत इकडं डाळवं आणि शेंगदाणे शेंगदाणे भाजून दिलेली डाळवं मिक्स करून दिलं, दीपक मिक्सरला वाटून दिलेलं आहे. नंतर कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं कट करून दिलेलं आहे, म्हणजे पूर्ण तयारी दीपकनं करून दिलेली आहे. आता मी इकडे पटकन सुशेला बनवून घेते, म्हणजे तयारी झाली ना खूप लवकर सुशेला बनवून तयार होईल. तर इकडं मुरमुरे मी जे भिजवले त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरं टाकलं, ते छान चटकल्यानंतर ताजा कढीपत्ता टाकलेला आहे. खूप लवकर अंगावर उडून येतो म्हणून थोडंसं दूर थांबलेली होते मी, कारण सुका कढीपत्ता टाकलो तर तितका उडत नाही, पण ताजा कढीपत्ता खूप लवकर उडून तोंडावर येतो. तर कढीपत्ता छान चटकल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची आणि कांदे टाकलेत. आता मिरची बघून तुम्हाला वाटेल की इतक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या मिरच्या अशा आहेत ना एकदम चवळीची शेंग असल्यासारख्या एकदम सपक आहेत, त्यामुळे थोड्याशा जास्त टाकलेल्या आहेत. तर कांदा आणि मिरची थोडंसं परतून घेतलं, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी हळदी पावडर टाकलेला आहे, चुटकीभर साखर टाकलेली आहे, परतून घेतलं. साखर टाकल्यानं सुशेला चव खूप छान येते, म्हणून थोडीशी साखर टाकायची. आपण सुशेला बनवू किंवा पोहे बनवू, चुटकीभर साखर टाकायची, छान चव येते. नंतर मी इकडं शेंगदाणा आणि डाळवं कूट टाकलेला आहे, टोमॅटो टाकले. टोमॅटो टाकायचं विसरूनच गेलेली होते, कारण ज्यावेळी घाई गडबड असते ना त्यावेळी हातातली कामं पडत असतात, विसराविसर होते प्रत्येक कामाची, नुसताच गोंधळ होतो. तर सकाळपासून तेच झालेलं आहे, लेट झालेला आहे, स्वयंपाकी झालेला नाही, फक्त वरण भात बनवलं, तेही दीपक दिनेशला खायचं नाही आहे, म्हणत आहे सुशलाच खायचं आहे. तर सगळी जिथल्या तिथं ठेवली कामं आणि अगोदर मी हे बनवत आहे. तर असं इकडं फोडणी तयार झालेली आहे. तोपर्यंत बाबांचं आवरलेलं होतं, त्यांनाही जेवायला वाढलेलं आहे. बाबांचं जेवण खाणं झालेलं आहे. दिनेशचं चालू आहे सकाळपासून बॅडमिंटन एक वेळा खेळतो, एक वेळा त्या दाव्याला लटकतो, <laughs> चालू आहे त्याचं. तर इकडे फोडणीमध्ये मुरमुरे टाकले, व्यवस्थित परतून घेतलं, थोडा वेळ झाकून ठेवलेले कमी गॅसवर छान हे सुशेला बनून तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये झटपट बनून तयार होतो, खाण्यासाठी तितकाच टेस्टी लागतो.
तर अगोदर मी दीपक दिनेशला देत आहे आणि यांचा वेट होत आहे. असो जेव्हा येतील तेव्हा येतील, यांचं यायची कुठलीच वेळ नसते, कधीही येतात. असो मी अगोदर देवपूजा करून, म्हणजे देवपूजा तर झालेली आहे, उंबरापूजन झालेले आहे, तुळशीपूजन झालेलं आहे. आता मला सूर्यनारायणची पूजा करायची आहे. तर इकडे दीपक दिनेशला अगोदर नेऊन देते. बाहेर बसले आहेत हॉलमध्ये, कोणी टी व्हीकडे बघते, कोणी झोकाच खेळते, चालू आहे यांचं आपापलं. ज्या दिवशी घरी असतात ना त्या दिवशी नुसताच गोंधळ जमत नाही दोघांचं, प्रत्येक गोष्टीत मी तू मी तू मी तू चालू असतं. ज्यावेळेत नसताना म्हणजे दिनेश दररोज जातो सकाळी आणि रात्री घरी येतो, त्यावेळी दीपकला करमत नाही, सतत म्हणत असतो दिनेश कधी येणार, त्याचा वेट करत असतो. पण ज्या दिवशी घरी असतात ना त्या दिवशी <laughs> दोघांचा अजिबात जमत नाही. चमच्यासाठी चाललेलं होतं इथं, जे छोटा चमचा आहे ते दिलेला आहे, पण दीपकला ना चमचा छान जे क्वालिटीचा असतो ना, डिझाईन वगैरे बनलेली, तसा चमचा लागतो खाण्यासाठी. नंतर जेवण्यासाठी ताटली कशी पाहिजे, मोठी छान अशी ताटली पाहिजे. असल्या तसल्या ताटली जेवणार नाही, जे छोट्या असतात किंवा साधारण ताटल्या पण असतात ना घरी, तसली ताटली जेवायला आवडत नाही. त्या ताटलीत मी जरा वाढले तर काय करतो, काढतो आणि जी नवीन चमकणारी ताटली आहे आणि छान मोठी आहे ना जाडजूड, तशा ताटलीमध्ये ते सगळं काढून घेतो आणि मग जेवतो. आता काय माहिती त्या काय स्वयंपाकाचा टेस्ट बदलतो का काय, पण त्याचे त्याला असं आवडतं, म्हणजे नवीन असावे ते भांडी जेवण करण्यासाठी, चमचा छान नवीन असला पाहिजे, ताटली छान असली पाहिजे, ताक पिण्यासाठी ग्लास नवीन असला पाहिजे, तांब्या नवीन असला पाहिजे. तर तुम्ही सांगा तुमच्या घरी अशी मुलं आहेत का? आमच्या घरी तर असं आहे. दिनेश तितकं काय करत नाही, पण दीपकचं असंच आहे. अगोदरपासनं लहानपणापासून मी बघते, सगळं खूप छान आवडतं त्याला, कपडे असो आणि जपतो पण, काही खराब होऊ देत नाही. हे एक आहे त्याच्यामध्ये, कुठलीच वस्तू खराब होत नाही त्याच्या हातामध्ये, किती दिवस जपून ठेवतो त्याला आणि सगळं नवीन नवीन लागतं, <laughs> जुनं फाटकं तुटकं नाही आवडत. तर असं इकडे मी पूजा मांडत आहे. चौरंग छान पुसून घेतलेला आहे, चंद्रसूर्य काढलेला आहे, गंगा गौरी काढलेली आहे, हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि तांदळाची रास केली, कळस तांब्या ठेवलेला आहे, स्वास्तिक काढून घेतलं पाण्यामध्ये, म्हणजे कळशामध्ये आपल्याला हळदी कुंकू तांदूळ सुपारी एक नाणं टाकायचं आहे ते टाकलेलं आहे. वरती तांदळाची भरून वाटी ठेवलेली आहे आणि जे तुळस आहे पंढरपूरची ते तुळशीचे पानं मी घेतलेले आहेत. छान शुभी आहे, म्हणजे अगोदर माहिती नव्हतं, जेव्हापासून माहिती झालं प्रत्येक पूजेमध्ये हे पानं मी घेत असते. आणि इकडे सत्यनारायणचे फोटो ठेवलेला आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेला आहे, हार वाहिलेला आहे, वस्त्रमाळ वाहिलेली आहे आणि पूजेची सामग्री जी पहिल्या रविवारी आपण घेतो तीच ठेवायची असते आपल्याला. खारी खोबरं बदाम हे सगळं ठेवलेलं आहे मी आणि लाल फुल वाहिलेलं आहे कृष्ण भगवानला आणि पांढरे फुलं पण वाहिलेत. म्हणजे कृष्ण भगवानचं कसं आहे लाल म्हणजे तितकं माहिती नाही आहे, जे फुलं असतात ते मी वाहत असते. जसं महादेवाला पांढरं फुलं आवडतं, लक्ष्मी मातेला गुलाबाचं फुलं आवडतं, लाल फुलं आवडतं, पण कृष्ण भगवानाही मला वाटतं पांढरं फुलं आवडत असावे. असो इकडे लाल फुल ह्यावर हं मी वाहिलेलं आहे, पांढरं फुल वाहिलेलं आहे. तुपाचा निरांजन जे आहे ना ते मी अगोदर प्रज्वलित करून घेतला, आरत्या लावून घेतलेल्या आहेत. आणि पूजामध्ये सामग्री काय असते या वाळू, ककडी, गाजर, पेरू असं ठेवलं जातं, पण आज मला काही भेटलेलं नाही आहे. जे होतं ते ठेवलेले, ढाळा आहे, जुंधळाचं धाट आहे, ऊस आहे, हे सगळं ठेवलं. पूजा केलेली आहे, आरती करून घेतलेली आहे. आणि अगोदर मी दूध आणि तीळ साखर ह्या पूजेला म्हणजे ठेवलं जातं नैवेद्य म्हणून. नंतर जेही नैवेद्य आपल्या घरी बनतो ते मी देवांना दाखवणार आहे.
तर इकडं दीपक बसलेले आहे टी व्ही बघत, म्हणजे नाश्ता वगैरे झालेली आहे, सगळ्यांची पोटपूजा झालेली आहे. दिनेश गेलेले बाहेर, त्याच्या मित्राचा फोन आलेला होता, तर मित्राला भेटण्यासाठी तो गेलेला आहे. आता निवांत एकटा बसलेला आहे. दोघं असलेला अजिबात जमत नाही, असं शांतता तर नसतेच घरामध्ये. मी तू मी तू दिवसभर चालू असतं यांचं. तर असं आता तो गेलेला आहे, तर निवांतपणे बसलेला आहे इकडं. करमत नाही, काहीतरी उलाढाला करावासा वाटतो किंवा टी व्हीकडे बघत बसलेला आहे. आता इकडे मी काय करत आहे तर सगळी कामं आवरल्यानंतर अगोदर लिस्ट बनवत आहे. आणखीन यांचा पत्ता नाही आहे पतिदेवाचा. सकाळी नऊ वाजता मी फोन लावलेला होता, टायमिंग आता दहा साडेदहा वाजले आहेत, आणखीन पत्ता नाही आहे. असं सुशीला आहे मी दोघांना दिलेलं आहे, म्हणजे ठेवल्या ठेवल्या ती गारी होणार होतं आणि खावंसं वाटत नाही गार झाल्यानंतर, म्हणून म्हटलं तुम्ही दोघंजण खाऊन घ्या, जेव्हा येतील त्यावेळेस मी बनवून देईन, नाहीतरी दुपारी आले तर मग जेवायलाच वाढणार आहे, कारण यांचा असंच आहे, दररोजचाच आहे असा प्रकार. मलाही सवय होऊन गेलेली आहे, मी काही वेट करत बसत नाही आहे. माझी जी कामं आहेत ते आवरत, कारण आपली कंटिन्यू कामं चालू असतात, एक करावं दुसरं राहतं, दुसरं करावं तिसरं राहतं, कधीच खंड पडत नाही हाताला. मग आपली कामं ठेवून वेट करत बसण्यापेक्षा किंवा दहा वेळा त्यांना फोन लावण्यामध्ये काही मतलब नाही आहे, म्हणून मी फक्त एक वेळा फोन लावते, कारण कामं असतात आणि मला ते माहिती नसतं की ते कुठल्या कामात बिझी आहेत. मग त्यावेळेत मी काय करते, मी माझी कामं आवरते. एक वेळा सांगते की नाश्ता बनलेला आहे या, हो म्हणतात, कधी येतात कधी येत नाहीत. मग त्यांची कामं आता काय असतात त्यांना माहिती असतं कुठल्या घाईगडबडीत असतात ते, आणि कधी कधी फोन करण्या अगोदरच येतात असं आहे. तर असं सगळी कामं मी आवरत होते. कपडे धुवायला नेलेले होते, तर कपडे काय धुवून झाले नाही तितक्यात हे आलेले होते. टायमिंग सांगितलं अकरा वाजलेले आहेत, आत्ता नाश्ता करायला आलेले. तर कपड्याचं ठेवून दिलं, सगळं बाहेर नेऊन ठेवलेले, फक्त धुवायचं होतं. असं नंतर धुणार आहे, अगोदर यांना नाश्ता बनवून देते. आणि इकडं सीताफळ खायला दिली. सीताफळ कधी आणले तर आणून तीन चार दिवस झालेला आहे, डब्यात घालून मी ठेवलेलं होतं, तर आता व्यवस्थित पिकलेले तर तेच दिलेले यांना. म्हणजे यामध्ये केमिकल वगैरे टाकलेलं असावे, त्याचा रंग बघूनच कळत होतं मला. म्हणजे आता सीताफळाचं तर सीझन नाही, आता या दिवसात राहत नाही सीताफळं, तरी पण बघा आता वेट करायची गरज नाही की कुठल्याही दिवसात काहीही भेटून जातं, सीताफळं कधीही भेटत आहेत, पण त्यामध्ये केमिकलच घातलेलं असावं, म्हणजे तितकी गोडी नव्हती. जसं सीताफळ भेटतात त्या सीझनमध्ये तसे नाही आहे ते, त्याचा टेस्ट थोडासा वेगळा होता. असं यांना खायला दिलं, खाल्लेले आहेत, मला पण थोडंसं दिलेलं होतं, मी हे खाल्लेलं आहे, कारण मला कामं खूप पडले आहेत आणि आज उद्याच्याला हे जाणार आहे तिरुपतीला, मग त्यांना सगळं आवरून द्यायचं आहे मला, सगळी सामग्री आजच करायचं आहे. काय काय करणार आहे, भजी भाकरी, नंतर रवा लाडू चिवडा हे सगळं बनवायचं आहे आणि जी रोजची कामं आहेत तीही मला आवरायची आहेत. आज कसं होणार आहे काय तेच टेन्शन आहे मला. कुठलंच काम कसं करत आहे, नुसती घाईगडबड होत आहे, एक करायचं जात आहे आणि ते दुसरंच होत आहे, असं होत आहे आणि घाईगडबडीत असं होतं, नुसता गोंधळ झालेला आहे माझा. असो अगोदर सुशीला बनवून देते, यांना हेच म्हणत आहे, ज्यावेळेस मी बनवलं फोन केला होता आला नाही, त्यावेळेतच खाल्ला असता तुम्ही, आता डबल डबल मला करावं लागत आहे. तर म्हणत आहेत सगळं मीच मी करून घेतो, तू तुझं दोन दिवस चालू आहे याचं नाही, मी अगोदर करून देते, मग मी निवांतपणे माझी कामं करते, कारण हे घरीच येतात एक पंधरा मिनटासाठी, तर तितक्यामध्ये सगळं करून देते. मग नंतर एक वेळा गेली की परत लवकरही येत नाहीत, मग माझी कामं दिवसभर कोण डिस्टर्ब करणार आहे आपल्याला, तर जेव्हा येतात त्यावेळेत निवांतपणे करून देते. तर सगळं मला इकडं तयारी करून देत आहेत, कांदा टोमॅटो नंतर हिरवी मिरची सगळं बारीक कट करून देत आहेत. आणि इकडं आमचं बोलणंही चालू आहे, म्हणजे उद्याच्याला दुपारीही निघणार आहे. तेच विचारत आहे की काय काय बनवून देऊ आणखीन, तर काही नको म्हणत होते. भाकरी बनव, भजी बनव, चिवडा बनव, पण लाडू वगैरे बनवू नको असं म्हणत होते. तरी पण बघा लांबला प्रवास आहे, थोडंफार आपल्यापाशी असलं तर चांगलंच आहे. आता कुठं रस्त्यात भेटतं की नाही, त्यामुळे म्हणलं रवा लाडूही बनवते, थोडासा वेळ जास्त जाईल काही हरकत नाही, सगळं बनवून देते किती लेट झाला तरी पण. तर इकडे बोलत बोलत सुशेला बनवून तयार झालेला आहे. तर अगोदर वाढून घेते. आणि तुमचे असे प्रश्न असतात की ताई हॉलमध्ये बसत नाही का, हॉलमध्ये जेवण करत नाही आहे का, तर सगळ्यांचं होतं एकेकांचं. मग हॉलमध्ये सगळं आवरून येऊन बसणं थोडंसं हे वाटतं, कारण यावेळेत कामही खूप असतात म्हणून बसत नाही. किचनमध्येच आमचं नाश्ता जेवण काय ते यावेळेत होतं, पण रात्रीचं जेवण जे हॉलमध्ये होतं. पण आज तुमच्या म्हणण्यानुसार हॉलमध्येच बसून आम्ही नाश्ता केलेला आहे. तर नाश्ता वगैरे झालं, हे गॅरेजला गेले, नंतर मी कपडे धुले आणि तुरी उन्हाला टाकायच्या होत्या, म्हणजे तीन चार दिवस दिवस झालं तुरी वरतीच आहेत, फक्त पसरवायचं आणखीन झाकून ठेवायचं एवढंच करत आहे, कारण ऊन तितकं कडक नाही आणि ती तुरी व्यवस्थित वाळलेल्याच नाही आहेत, त्यामुळे दररोज हीच कामं चाललेली आहेत. तर असो तुरी वगैरे उन्हाला टाकून आलेले, कपडे वाळू घालून आलेले आहे. आता मी लागलेले आहे स्वयंपाकाच्या तयारीमध्ये. तर अगोदर भजीची तयारी मी करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हे जे कडधान्य आहेत सगळे भिजत ठेवायचे आहेत, चार ते पाच तास भिजतील. हे रात्री भिजत टाकलं तर ठीकच म्हणजे चांगलंच होतं, थोडंसं लवकर हे शिजले असते, पण आता या वेळेमध्ये तितकं व्यवस्थित हे भिजणार नाहीत आणि व्यवस्थित म्हणजे शिजवायला थोडंसं जास्त वेळ मला लागणार आहे, कारण आवरे हरभरे आणि नंतर वाटाणा हे तिन्ही जिन्नस मी भिजत ठेवलेले आहेत. तोपर्यंत बाकीची तयारी करूया चिवड्याची वगैरे. म्हणजे कांदा चिरायचा आहे खूप सारा चिवड्यामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे कांदा म्हणजे चिवड्यामध्ये कांदा जितका असला तितका चिवडा टेस्टी बनतो. तर दीपकलाही मोठं काम दिलेलं आहे चिरण्याचं. तसं तर जीही आपलं स्वयंपाक असतो, भाजी असो किंवा काही असो, छोटी मोठी गोष्ट बनवायची मला चिरण्याचं काम पूर्ण दीपक करत असतो. हिरवी मिरची असो, कांदा असो, दीपक असो किंवा दिनेश असो, दोघंही ही कामं करतात. कधीच त्यांना असं वाटत नाही की काम मुलीचं आहे मी का करू, असं कधीच विचार दोघंही करत नाहीत. माझं जेही काम असो, किचनमध्ये असो, बाहेर असो, कुठं बाहेर जायचं असो, पूर्णपणे हेल्प दोघांची मला भेटत असते, त्यामुळे कामाचा तितका लोड येत नाही. आज खूप साऱ्या रेसिपी बनवायची आहेत तरी पण मी बिनधास्त आहे. आणि आता मी बनवत आहे चहा, म्हणजे बाहेर कुणीतरी आलेलं आहे, मला तितकं ओळख नाही आहे, कुणीतरी मित्रमंडळी आलेले आहेत, तेच म्हणत आहे ते की चहा वगैरे बनव. तर मी चहा बनवायला ठेवलेला आहे. बाहेर बोलणं वगैरे चालू आहे सगळ्यांचं, पाणी दिलेले पिण्यासाठी आणि सगळेजण बाहेर वारवसाला बोलत बसलेले आहेत. तोपर्यंत पटकन चहा करते आणि सगळं नेऊन द्यायचं काम दीपक करत आहे, पाणी वगैरे. तर इकडे चहा बनवून झालेला आहे. मोठं पातेलं ठेवलं म्हणजे थोडंसं झटपट होईल, छोटं ठेवलं तर लवकर उकळणार नाही चहा, आणि मलाही थोडीशी घाई गडबड आहे म्हणून मोठं पातेलं ठेवलं आणि पटकन चहा उकळून सगळ्यांना देईन आणि मग बाकीची तयारी करणार आहे. कांदे पण अर्धवट कट झालेले आहेत, आणखीन अर्धे कट करायचे राहिलेले आहेत, कारण तितक्यात ते सगळेजण आले, मग ते ठेवलेले ते जिथल्या तिथं. आणि मी आलेली किचनमध्ये आणि दीपक पाणी वगैरे द्यायचं काम करत आहे. हे पण आलेले आहेत, बोलणं वगैरे चालू आहे सगळ्यांचं. तर चहा ओतलेला आहे, सगळ्यांना देऊन येते. तर बघू शकता हॉलमध्ये <laughs> कांदे हे ते खूप सारं, म्हणजे मी लसूण सोलत होते, दीपक कांदा चिरत होता, सगळं जिथल्या तिथंच आहे. तर असं अगोदर मी चहा देऊन आलेला आहे आणि सगळे भांडे कुंडे अगोदर आतमध्ये आणून ठेवते, म्हणजे जग ग्लास हे सगळं आणून ठेवलेलं होतं बाहेर पाणी पिण्यासाठी. तर सगळेजण गेलेले आहेत, आता परत आम्ही आमच्या कामात लागलेलो आहोत.
आता टायमिंग दुपारची तीन वाजलेले, सगळी कामं आवरली पण जेवण आणखीन झालेलं नाही आहे. आणि मी कुठल्या धावपळीत आहे तर मला चिवडा बनवायचा आहे. इथं खूप सारा कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि दीपक किराणा गेलेला होता, घेऊन आलेला आहे.
शेवग्याच्या शेंगा आणि आणतो.
बरं बरं. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची होती, तर शेंगा भेटलेला नसतील तर बाकीचा किराणा घेऊन आलेले, सगळं लिस्ट बनवून दिलेलं होतं. तर तुम्ही म्हणसाल इतकं काय बनवत आहे, तर हे अचानकच जात आहेत तिरुपतीला, तर त्यांना पॅक करून देण्यासाठी सगळं बनत आहे. आणखी जेवण झालेलं नाही, नंतर करणारे जेवण वगैरे. म्हणजे नाश्ताही उशिरा झाला, बारा वाजलेले होते नाश्ता करायला, आम्हाला लेट आले हे, तोपर्यंत माझी कामं आवरलेली होती थोडीफार. तर आता मी ही सगळी चहाचे भांडे, म्हणजे कोणीतरी आलेले होते मित्रमंडळी, तरी चहा करून दिलेला होता, सगळी भांडी क्लीन करते, इतके किचन क्लीन करून घेते. आणि भजी पण बनवायची आहे, त्यासाठी मी तर सगळे कडधान्य भिजत ठेवली, तर थोडीफार म्हणजे एकच तास झाला, एक तास भिजलेले आहेत व्यवस्थित, तर कुकरला लावणार आहे. नंतर मेथीची भाजी, कांदा पात, कोथिंबीर सगळं स्वच्छ धुवायचं, निवडायचं, ही सगळी कामं आहेत. अद्रक लसणाची पेस्ट बनवायची आहे. तर बघूया किराणा काय काय आणला दीपक. नंतर रवा लाडू पण बनवायचे आहेत. उद्या दुपारी दोन वाजता घरातनं निघणार आहेत. मग सगळं मला आज थोडं उद्या थोडंफार करणार आहे, म्हणजे एका दिवसात होणारही नाही. आणखीन जेवणही बाकी आहे, यामध्ये वेळ जाणार आहे. तर चला, दिनेश जेवण करत आहे, दीपकलाही जेवायला वाटते, बाबाही आणखी आले आहेत, आता ते आल्यानंतर ते जेवण करतील, मग यांचा वेट. तर वेट करत करत मी कामं करणार आहे, कारण नुसता वेट करत बसलं तरी कुठलं होणार नाही.